Oi, मॅडम त्याचप्रमाणे उपायुक्त सर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूरमधील प्रसिद्ध झू चौपाटी चौपाटी या ठिकाणी ज्या काही तेहतीस गाड्या होत्या भेळच्या कचोरीच्या अशा तेहतीस गाड्या गाड्या होत्या त्यापैकी सर्वजण कोर्टात गेले होते पण त्या त्या तीसपैकी अठरा लोकांना स्टे मिळालेला आहे त्या स्टे ज्याला स्टे मिळाला नाही त्यांच्यावर पंधरा लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे त्यांचे खोके त्यांनी जे काय वर शेड वगैरे मारलेलं होतं ते जागेवरच निष्कासित केलेलं आहे भूमी व मालमत्ता आणि अतिक्रमण विभागाच्या दोन्ही विभागाच्या वतीने वरिष्ठांच्या आदेशानुसार सदरची कारवाई पोलीस बंदोबस्तामध्ये संपूर्ण कारवाई आज करण्यात आलेली आहे आणि जे राहिलेले अठरा गाळेधारक किंवा खोकेदारक आहेत त्यांचीसुद्धा कोर्टाच्या आदेशानुसारच पुढील कारवाई होईल असं या ठिकाणी मी नमूद करतो खरंच आज भूमी व मालता विभागाकडून चौपाटीवरती जे कोर्टामध्ये जे केलेले लोक आहेत अठरा लोक जे अतिक्रमित लोक आहेत त्यांचे सगळे अत्यक्रमण निष्कासित करण्यात आले थोड कारवाई जी होती अठरा खोक्या तारकांवर होती त्यातील अठरा कोर्टात गेले त्यांना ते होता राहिलेले पंधरा लोकांवर कारवाई केली खोकेधारकांवर कारवाई केली कोर्टाचा निकाल जे राहिलम पुढची कारवाई केली लोकदर्शन मराठी चॅनलला ला करा बेल बटनला क्लिक करा लाईक करायला विसरू नका